स्वागत आहे Mandir Yatra With Nikuraj या चॅनलवरती. आज आपण एक असा प्रश्न जाणून घेणार आहोत जो प्रत्येक संक्रांतीला आपल्या मनात येतो. संक्रांतीच्या दिवशी लहान मुलांची लूट का केली जाते? यामागे फक्त मजा आहे की यामागे काही धार्मिक, पौराणिक आणि आध्यात्मिक रहस्य दडलेलं आहे? आजची ही कथा ऐकल्यावर तुम्ही कधीही संक्रांतीची लूट साधी गोष्ट म्हणून पाहणार नाही. संक्रांती म्हणजेच काय? संक्रांती म्हणजे सूर्यदेव मकर राशीत प्रवेश करतात, उत्तरायणाची सुरुवात होते, अंधाराकडून प्रकाशाकडे जाण्याचा प्रवास, नकारात्मकतेचा अंत आणि सकारात्मकतेची सुरुवात. म्हणूनच संक्रांतीला दान, वाटप, सौहार्द, गोडी याला विशेष महत्त्व आहे. लूट म्हणजे नेमकं काय? आज आपण लूट म्हणतो, पण प्राचीन काळात याला म्हणायचे बालदान किंवा बाल आशीर्वाद विधी. लहान मुले म्हणजेच निष्पाप मन, ईश्वरांचं जिवंत रूप, देवांचा आशीर्वाद. बालक आणि सूर्यदेव यांची एक पौराणिक कथा आपण ऐकूया. खूप प्राचीन काळात एक गाव होतं. त्या गावात सूर्यदेवाची विशेष उपासना केली जायची. पण हळूहळू लोक स्वार्थी झाले, दान कमी झालं. त्यावेळी सूर्यदेवांनी विचार केला, माझ्या उपासनेचा खरा अधिकारी कोण आहे? तेव्हा सूर्यदेव लहान मुलांच्या रूपात गावात आले. त्यांनी घराघरात जाऊन थोडं अन्न, गूळ, तीळ मागितले. काही लोकांनी दिलं, काही लोकांनी नकार दिला. ज्यांनी दिलं त्यांच्या घरात समृद्धी आली, पीक चांगलं आलं, मुलं दीर्घायुषी झाले. ज्यांनी दिलं नाही त्यांच्या घरात दारिद्र्य आले. तेव्हापासून परंपरा सुरू झाली, संक्रांतीला लहान मुलांना काही ना काही द्यायचे. तिळगुळ, ऊस, बोर, दाणे हे वस्तू का देतात? प्रत्येक वस्तूचा अर्थ आहे. तीळ म्हणजे पापनाश, गूळ म्हणजेच गोडवा आणि प्रेम, बोर म्हणजे आयुष्याची परिपूर्णता, ऊस म्हणजेच कष्टाचं फळ, शेंगदाणे म्हणजे भूमीशी नातं. लहान मुलांना हे देणं म्हणजे ईश्वराला अर्पण केल्यासारखं आहे. लहान मुलांची लूट म्हणजे चोरी नाही, अहंकाराची लूट. मुलं घेतात, मोठे देतात, म्हणजेच मी देणारा आहे हा अहंकार संपतो. वाटप ही भावना वाढते. धर्मशास्त्रात सांगितलेले आहे, बालकांना दिलेले दान थेट देवांपर्यंत पोहोचते. संक्रांतीला बालदान केल्याने सूर्यदेव प्रसन्न होतात, संतती सुख मिळते, घरात लक्ष्मी वास करतो. आज लोक म्हणतात, ही तर लूट आहे. पण लक्षात ठेवा, आज दिलं नाही तर उद्या मिळणार नाही. संक्रांतीला मुलांना द्या तिळगुळ, बोर, ऊस, लहान खेळणी, थोडेसे पैसे, पण मनापासून. संक्रांतीची लूट म्हणजेच गोंधळ नाही किंवा गैरसमज नाही. ती एक पवित्र परंपरा आहे. ती एक आशीर्वाद विधी आहे. या दिवशी जितकं द्याल तितकं आयुष्य गोड होईल. जर ही कथा तुमच्या मनाला स्पर्श करून गेली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये जय सूर्यदेव लिहायला विसरू नका आणि Mandir Yatra With Nikurajला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका.